नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. Delhi तल्या धमाकेदार अशा बॉम्बस्फोटानंतर सगळा देश हादरलेला आहे. सगळी तपास यंत्रणा तातडीनं तर कालपासूनच कामाला लागलेली आहे. वेगवेगळे धागेदोरे पुढे येत आहेत. अजून काही गोष्टींचं स्पष्टीकरण होत राहील, पण जी गोष्ट अतिशय स्पष्टपणे लखलखीतपणे समोर आली ती म्हणजे ऑपरेशन सिंदूर अजूनही थांबलेलं नाही. हे जे वाक्य तेव्हा गृहमंत्र्यांनी वापरलेलं होतं आणि तेव्हा परिस्थिती काय होती त्याच्या नावानं जे सगळ्यांनी बोंब केली होती, विरोधकांना तर मुद्दाच मिळाला, आरडाओरडा केली होती. या बॉम्बस्फोटानंतर त्याचा पुरावा मिळालेला आहे की ऑपरेशन सिंदूर थांबलेलं का नाही. स्थगिती फक्त दिली होती जी कडक आपण त्याच्या विरोधामध्ये पाऊल उचललेलं होतं पाकिस्ताननी केलेल्या आगळीकीनंतर आजपर्यंत, म्हणजे ह्याचे पण संबंध आता तार सगळे पाकिस्तानशी जुळत आहेत. अर्थात ते सगळं समोर येईल, मी आता सांगतोय तुम्हाला अंदाज सांगतोय फक्त. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा त्या निमित्तानं परत एकदा स्पष्टपणे लखलखीतपणे समोर येतो आहे की तो म्हणजे की ह्याच्या विरोधामधलं जे काही सगळं पूर्ण भारतभर, विशेषतः काश्मीरमध्ये जी धरपकड चालू होती, अतिशय तीव्रपणे सगळी जी शोध मोहीम सखोल अशी राबवल्या गेलेली आहे, चालू आहे, अजूनसुद्धा चालू राहील. त्याचवेळी देशभरामध्ये मार्च दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये नक्षलवाद्यांचा निपात करायचा जे धोरण, झिरो टॉलरन्सचं धोरण केंद्रीय गृहमंत्रालयाने ठरवलं आणि ते प्रत्यक्ष राबवलं जात आहे. Maharashtra त, छत्तीसगडमध्ये, अबुजमाडमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नक्षल्यांनी शरणागती पत्करल्याच्या ज्या बातम्या येत आहेत. तुम्ही एकाच वेळीस बघा की इकडं ही मोहीम चालू आहे, दुसरीकडे एस आय आरच्या निमित्तानं हे सगळे जे घुसखोर आहेत ते शोधून काढले जात आहेत. तसं कोणी प्रत्यक्ष म्हणत नाहीये, पण हे बरोबर जिथं लागायचं तिथं बाण लागलेला आहे. धरपकड चालू आहे, शोध मोहीम तर चालूच आहे. ऑपरेशन सिंदूरच्या नंतर सैन्याला ज्या पद्धतीचे आदेश दिले गेलेले आहेत आणि त्याची एक धसकी आता ह्या सगळ्या दहशतवादी कृत्य करणाऱ्यांनाच उलटी बसलेली आहे की आता काही कोणी वाट पाहणार नाहीये. त्याच्यामुळे ही जी शक्यता समोर येते आहे की हा जो काही हल्ला झालेला आहे, हा जो काही बॉम्बस्फोट झालेला आहे, तो आतताईपणानं, घाईगर्दीनं, नियोजन न करता असाही मुद्दा समोर येतो आहे. कारण की नियोजन करायचं म्हणलं तर अजून त्याचं व्यवस्थित ते सगळं तपासामध्ये समोर येईल, म्हणून त्याच्यावर मी आत्ता काही बोलत नाही. पण एक चिडून जाऊन म्हणजे ज्या पद्धतीनं आपण सगळं पूर्णपणे घेरल्याच्या नंतर शत्रू जो पूर्णपणे फ्रस्ट्रेट होऊन ज्या पद्धतीनं काही चूक पावलं उचलतो, तसं आता हा हल्ला दिसून येतो आहे. हा हल्लाच खरं तर पूर्वनियोजित असा कट करून अजून मोठ्या प्रमाणात अजून घातक असा हल्ला होऊ शकला असता, पण जी सगळी धरपकड देशभरामध्ये आणि सिंदूर ऑपरेशन सिंदूरची मोहीम अजूनही चालू असल्यामुळे जी एक सजगता, सतर्कता सुरक्षा यंत्रणांकडे आहे किंवा ह्या सगळ्यांच्यामध्ये बाबतीमध्ये जे सगळं अतिशय काटेकोरपणे तपास यंत्रणा राबते आहे, काम करते आहे गेल्या काही दिवसांमध्ये विशेषतः, म्हणून म्हणलं ना की ऑपरेशन सिंदूर हे अजून चालूच आहे आणि ते बंद आम्ही करणार नाहीत हे सांगितल्या मागचं तीव्रता त्याची मागची काय आहे ती लक्षात घ्या. म्हणून हे जे दोन मुद्दे प्रकर्षाने समोर येत आहेत, ऑपरेशन सिंदूर चालू आहे तेव्हा जेव्हा म्हणले ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आतताईपणा करून हे सगळे दहशतवादी कारवाई करणारे आता अशा पद्धतीने वाटेल तसं, म्हणजे दिवा विजत असताना फडफड करतो आणि त्याच्यातून वेगळंच काहीतरी संभवतं तशा पद्धतीचं दिसून येतं. हे नक्षलवाद्याच्या बाबतीमध्ये पण घडू शकतं, कारण की आता शेवटचा टप्पा आहे, जास्तीत जास्त लोक आत्मसमर्पण करतायत, शस्त्र संपलेली आहेत, पैसे संपलेली आहेत, पैसे संपलेले आहेत, तर मरणाच्या आधी किंवा म्हणलं ना ज्योत विजायच्या आधी जी धडपड करते त्या पद्धतीची धडपड या आतंकवादी कारवायांची होणार. त्याचाच एक भाग म्हणजे हा Delhi चा बॉम्बस्फोट असू शकतो. अगदी निर्णायकरित्या जो घाव ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस घातला गेलेला आहे, केवळ पाकिस्तानपुरतंच नाही जगभराला आपण सांगून दिलेलं आहे. आणि त्याचवेळी हे सगळे विसरायला लागलेत म्हणून मी आवर्जून सांगतो, ऑपरेशन सिंदूरच्या नंतर ज्या पद्धतीनं आपल्या अर्थव्यवस्थेची गती कायम राहिलेली आहे, आपल्या कुठल्याही आर्थिक घडामोडींवरती परिणाम पडलेला नाही, कुठलेही विकास कामं थांबलेली नाहीत. अगदी या दिवाळीत ज्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये उलाढाल झाली, बाजारपेठ फुलली, त्याचा फायदा सगळ्यांनाच झाला. हे सगळं चालू असतानाही जगाच्या पातळीवरती एक आर्थिक महासत्ता म्हणून समोर येत असण्याची आपली जी पावलं आहेत ती कुठेही थांबू शकलेली नाहीत. म्हणजे जे यांना अपेक्षित होतं की आपल्या लोकशाहीवरती हल्ला, म्हणजे तुम्ही लक्षात घ्या या सगळ्या बॅकग्राऊंडवरती चालू काय काय की आत्ता आज हा Video मी तुमच्यासमोर आता पाच वाजता येईल तोपर्यंत म्हणजे ह्याचं बिहारमधलं दुसऱ्या टप्प्याचं मतदान संपत आलेलं असेल आणि तेही शांततेने. सकाळपासून जे सगळ्या बातम्या आलेल्या आहेत अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने व्यवस्थित शांततेमध्ये हे सगळं मतदान चालू आहे. अतिशय चांगली गर्दी मतदान केंद्रावरती दिसून येत आहे. म्हणजे आर्थिक पातळीवरती तुम्ही तुमची वाटचाल कुठेच थांबलेली नाही. प्रत्यक्ष लोकशाही म्हणून त्याचा पुरावा म्हणजे आता बिहारमधलं पहिल्या टप्प्याचं जे मतदान झालं त्याच्यातून सिद्ध केलं आणि दुसऱ्या टप्प्या टप्प्याची आकडेवारी आता आज संध्याकाळी मिळेल, त्याच्यातूनही हे सिद्ध होईल.
म्हणजे ज्यांचे हा कट होता की भारताला आर्थिकदृष्ट्या पण त्याच्यावरती हल्ला करायचा, भारताचं सामाजिक सगळं जे आहे ताने बाणे जे आहेत सगळे ते सगळे विस्कटून टाकायचे, लोकशाहीवरती हल्ला करायचा, संविधानावरती हल्ला करायचा, हे जे सगळं होतं, किंवा जनरेशन झेड कशी रस्त्यावरती उतरत नाही म्हणून आरडाओरडा करायचा, बाहेरचे तर करणारच आणि त्याला साथ देणारे आपल्याकडचे हे सगळे विरोधक आणि त्यांचे पाठराखे असलेले लिब्रांडू सगळे जे बोंबलत होते जनरेशन झेडच्या नावानं, त्या जनरेशन झेडनी सुद्धा लाईनी लावून मतदान केलेले बिहारमध्ये पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्याचं तर समोर येईलच आकडे. म्हणजे सगळ्या पातळीवरती हरलेलेत. म्हणजे पाकिस्तानी ज्या पद्धतीनं कुरापत्या अगदी पार फाळणीच्या पासून आजपर्यंत अठ्याहत्तर वर्षात केलेल्या आहेत त्या सगळ्या फेल ठरल्या. उलट पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि आता सुद्धा जो काही आहे तोही पाकिस्तान तुकडे तुकडे होण्याच्या मार्गावरती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जॉर्ज सोरोसच्या फंडिंगवरती जे विरोधी पक्ष इथे बोंबा मारत होते त्यांचे सगळेच्या सगळे अजेंडे उद्ध्वस्त झालेले आहेत. हे जे सगळं फेक नॅरेटिव्ह या लोकांनी पसरवलेलं होतं, म्हणून म्हटलं मी निकाल लागायच्या आधीच मी लोकशाही अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वसामान्य मतदारांनी त्याच्यावरती विश्वास ठेवला, चांगल्या पद्धतीने ती जतन कशी केलेली आहे, आम्ही त्या लोकशाहीवरती आमचा विश्वास कसा आहे हे सिद्ध केलेलं आहे. जे यांचा तो पण अजेंडा फेल गेलेला आहे. सामाजिक पातळीवरती सुद्धा की प्रत्येक वेळी अशा घटना घडलेल्या आहेत. अगदी Maharashtra मध्ये ताजं उदाहरण म्हणजे शेतकऱ्यांचा मोर्चा Delhi नागपूरमधला, दोन दिवस नागपूर बंद करून दाखवलेलं होतं, तिसऱ्या दिवशी तो मोकळं करावं लागलं. कशामुळं? Delhi सारखं एक एक वर्षभर शेतकरी रस्ता अडवून का नाही बसू शकले? जरांगेचं प्रकरण तुम्ही तपासून पहा, प्रत्येक वेळी तुम्ही तपासून पहा की सगळ्या व्यवस्थेला वेठीस धरण्याचे जे जे काही प्रयत्न केले गेले ते तेव्हाच्या तेव्हा त्याच्यावरती काही ना काहीतरी तोडगा निघाला आणि पुन्हा जनजीवन सुरळीत झालेलं आहे. अजून एक मुद्दा मी तुमच्या ह्या Delhi च्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवरती समोर आणून दाखवतो. आत्ताचीच गोष्ट आहे की भारताला इन्फ्रास्ट्रक्चरल संरचनात्मक कामांच्या संदर्भामध्ये जे काही सगळं धोरण ठरवलेलं होतं, जी काही गती प्राप्त झालेली होती, Maharashtra तलं उदाहरण म्हणजे समृद्धी पूर्ण झालेलं आहे आणि आता पुढचा टप्पा म्हणजे शक्तिपीठ महामार्गाचे सगळं नियोजन चालू आहे. किंवा नांदेड, परभणी आणि जालना असं जे समृद्धीला एक लिंक म्हणून जो रस्ता चालू आहे त्याचंही काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. ही सगळी कामं चालू आहेत. ज्यांनी ज्यांनी कोणाची ह्याच्यावरती रोखायचा प्रयत्न केला किंवा मुंबईमधले मेट्रोचे प्रकल्प घ्या, पुण्यातला मेट्रोचा प्रकल्प घ्या, बुलेट ट्रेनचा प्रकल्प प्रकल्प घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी बघा. अक्षरशः या दिवाळीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वंदे भारत ट्रेनची संख्या वाढत चाललेली आहे. भारतामध्ये अडचणी आहेत का तर आहेत ना, समस्या आहेत का तर आहेत ना, आताही कोणी जे नकारात्मक दृष्टिकोन असलेले नेमकी तेवढीच गोष्ट एक उचलतात आणि सांगतात ह्याचं काय झालं आणि त्याचं काय झालं आणि इतक्या शेतकऱ्यांनी आत्महत्या, आम्हाला मंजूर आहे ना, आम्ही शेतकरी चळवळीतले आहोत, आम्हाला सगळ्या समस्या त्या माहिती आहेत, सामाजिक पातळीवरच्या अडचणी माहिती आहेत, विकास कामात आट-, आणल्या जाणारे अडथळे माहीत आहेत. पण हे सगळं असताना सुद्धा या Delhi तल्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण भारताची व्यवस्था इतका सगळा तुम्ही आघात केल्याच्या नंतर सुद्धा शांतपणे स्वतःला सावरून पुढे जात आहे. आणि हे सगळ्यात मोठं यश तुम्हा सर्वसामान्य लोकांचं आहे की जे ठामपणे असा निर्णय घेणाऱ्या सरकारच्या पाठीशी अजून उभे आहेत. त्याच्यावरची ही उसंतवाणी. लाल किल्ल्यापाशी भयानक स्फोट, आतंकींचा गोट कार्यरत, तपास जोरात, शोधा षडयंत्र, दहशत तंत्र ओळख आहे. बळींचे नव्हे हे देशाचेच रक्त, घटना ना फक्त स्फोटाचीही. देशभर चाले जे अटक सत्र, त्याचे जुळे सूत्र स्फोटाशी या. ऑपरेशन ते चालूच सिंदूर, त्यामुळेच धूर शत्रूचा हा. करू नका गय शत्रूची मुळीच, उपटा वेळीच विषवल्ली. कांत म्हणे चालो मोहीम धडक, धोरण कडक हल्ल्यासाठी, धोरण कडक हल्ल्यासाठी. ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही, ही सगळ्यात मोठी डोकेदुखी शत्रूला होऊन बसलेली आहे. मग ते हे पाकिस्तानवाले असो, खालिस्तानी जे डोकं सध्या कॅनडात बसून चालते ते असो, किंवा जॉर्ज सोरोसच्या फंडिंगवरती चालणारे असो, ह्या सगळ्यांची अडचण आहे. मध्ये तर लिट्ट्यांनी डोकं वर काढलं होतं आणि त्या तामिळनाडूमध्ये कशा पद्धतीनं सगळ्या विघटनवादी सगळ्या हालचाली सुरू झालेल्या होत्या. प्रत्येक ठिकाणी बघा तुम्ही, रोहिंग्या मुसलमानांना घुसवून ज्या पद्धतीने पश्चिम बंगाल असो किंवा बिहारचा असो या ठिकाणी जो काही धिंगाणा करण्याचं किंवा आसाम असो, या सगळ्या गोष्टींना अतिशय कडक धोरण अवलंबून ज्या पद्धतीने उत्तर दिलं गेलेलं आहे, ज्या पद्धतीची ठामठोक स्पष्ट अशी भूमिका केंद्रीय सरकारने मांडलेली आहे आणि प्रत्यक्ष कृती करून दाखवलेली आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टींना झटका बसलेला आहे. आणि याचे समर्थन करणारे जे सगळे पंटर लिब्रांडू आहेत ते पण त्याच्यामुळेच अडचणीत आलेले आहेत. या सगळ्यांनी एस I आरच्या निमित्तानं गोंधळ करून पाहिला, बिहारमध्ये धिंगाणा कसा करता येईल पाहिलं, पण काहीच होऊ शकलेलं नाही. Delhi बॉम्बस्फोटाचा सगळा तपास जो चालू आहे त्याच्यामधून जे काही समोर येईल ते येईलच, पण उलट मी तर असं म्हणेल की Delhi चा बॉम्बस्फोट हेच विरोधक शत्रू कसा बावचळलेला आहे त्याचा पुरावा आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.